नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. विंचूर जवळील नाणे या गावाला विकास सेवा सहकारी सोसायटीचे नवनिर्वाचित चेअरमन नवलसिंग तानसिंग यांची झाली एकमताने निवड. माननीय अप्पासाहेब पी एस अंतुरीकर यांच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी वाढदिवस आणि अभिष्ट चिंतन सोहळा झाला संपन्न. संजीवनी होमिओपॅथिक डाएट आणि योग क्लिनिकचे सुभाष पुतळा या ठिकाणी करण्यात आले. नेताजी जगदाळे महाराजांची तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त महाआरती स्वामी केंद्राचे गिरीश मोरे यांच्या हस्ते करण्यात आली. Alapraj social group and welfare front Dhule तर्फे घेतले रक्तदान शिबिर. मुक्काम पोस्ट नाणे येथील विविध कार्यकारी सोसायटीचे विकास सेवा सहकारी सोसायटीचे नवनिर्वाचित चेअरमन नवलसिंग ठाणसिंग राजपूत यांची निवडणूक प्रक्रिया घेऊन निवड एकमतांनी केली. या सोसायटीचे सदस्य राऊत विजयसिंग देवरे, रवींद्र राजपूत, सदाभाऊ राजपूत, वसंत माळी, बटू माळी, दिलीप राजपूत, भीमा भील, झुंबर राजपूत, सलादादा राऊळ हे सर्व सदस्य उपस्थित होते. काल दिनांक आठ बारा एकोणीस रोजी निवडणूक अधिकारी डी बी सिरसाट व त्यांच्या सर्व स्टाफ यांनी चेअरमन म्हणून नवलसिंग राजपूत यांची निवड केली. सर्व पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी त्यांचे हारपुष्प देऊन स्वागतही केले.
ची विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी नाणे ही आमची सोसायटी तेरा डायरेक्टर बॉडीची सोसायटी आणि आमचं इलेक्शन लागलेलं होतं, ते पूर्ण पॅनल आमचा विजयी झालेला आहे. आज आम्ही पहिल्याने बिनविरोध करण्याचं ठरवलेलं होतं, परंतु नाही बसलं तर ते शेवट इलेक्शन लागलं आणि त्याच्यातून आम्ही आज पूर्ण तेरा जागा बिनविरोध आपला इलेक्शन लढवून विजयी झालेलो आहे. सेवाभावी सोसायटी, सेवाभावी गट होता आमचा आणि समोर जवाहर पॅनल म्हणून.
सोसायटीचं इलेक्शन होतं आज रोजी, तरी इलेक्शन हे शांत रूप शांततेने पार पडलं आणि तेरा मेंबरची बॉडी होती. त्या तेरा मेंबरच्या बॉडीमध्ये तेराच्या तेरा लोक निवडून आलेत आणि जवाहर पॅनल हा पडून गेला. तरी अनेक चुरसी झाल्या इलेक्शनमध्ये, पण इलेक्शन हे शांततेत पार पाडलं आणि शेवटी विजय हा सेवाभावी सोसायटी पॅनलचा पूर्ण झाला.
आणि पूर्ण गावकऱ्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि आता चेअरमनपदी आमचे काकाश्री माननीय नवलसिंग मोठा भाऊ हे आता विराजमान होतील.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.